नमस्कार. आजच्या माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी शिल्पा. मी मजेत आहे. आशा करते की तुम्ही सुद्धा मजेत असाल. आज आपण जाणून घेणार आहोत Moodleबद्दल. Moodle हे एक ऑनलाईन लर्निंगचा अतिशय उपयुक्त असा प्लॅटफॉर्म आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, याआधी सुद्धा सांगितलेलं होतं मी Moodleबद्दल. आज मी सांगणार आहोत की आपण Moodleमध्ये साईट कशी तयार करू शकतो. टीचर आणि असिस्टंट प्रोफेसर किंवा प्रोफेसर यांच्यासाठी हे अतिशय गरजेचं आहे की Moodle site कशी आपण सुरू करू शकतो हे जाणून घेणे आणि याची माहिती असणे हे अतिशय गरजेचे आहे. यामध्ये टीचर नोट्स प्रोव्हाइड करू शकतो, PPT provide करू शकतो, असाइनमेंट्स घेऊ शकतो, हे सगळं काही यात करू शकतो. त्याचबरोबर स्टुडंट जे आहे डिस्कशन करू शकते, डिस्कशन बोर्ड आहे, इथे आपण डिस्कशन करू शकतो. वेगवेगळे ऑनलाईन एक्झाम्स देऊ शकतो, म्हणजे जे आपण ऑनलाईन एक्झाम कंडक्ट करू ते एक्झाम्स देऊ शकतो. आणि यामध्ये डेडलाईनसुद्धा टीचर सेट करू शकतात. त्यामुळे टीचर्सचा जो वर्क अडचण असते की विद्यार्थी या या वेळेमध्ये असाइनमेंट सबमिट करत नाही किंवा एक्झाम अटेंड करत नाही, तर ह्या सगळ्या अडचणी पासनं आपल्याला काय म्हणतात मिळू शकते जर आपण Moodleचा वापर करणं सुरू करू तरी. आणि त्याचबरोबर आता टेक्नॉलॉजीचा जनरेशन आलेलं आहे, त्यामुळे प्रत्येकाला Moodleबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर असंख्य गाव खेडे आहे ज्यांना या बाबतीत माहिती नाही आणि स्टुडंट्स अलर्ट नाही. आता तुम्ही म्हणाल की आमच्या गावातले स्टुडंट हे करायलाच बघत नाही, ऑनलाईन लर्निंग करायलाच बघत नाही, तर ते करायला तेव्हा बघतील जेव्हा टीचर्स त्यांना करायला लावतील, त्यांना समजावून सांगतील की काय आहे आणि कशा पद्धतीने करता येईल. हो, सुरुवातीला हे कठीण आहे, परंतु जर सुरुवात आपण करू तर नक्कीच आपल्याला आपला एरिया डेव्हलप करायचा असेल तर मग आपल्याला ऑनलाईन लर्निंगवर सुद्धा फोकस करणे तितकेच गरजेचे आहे. तर त्यासाठी मी काय म्हणते, आज आपण जाणून घेऊया की आपल्याला Moodleवर साईट कशा पद्धतीने ओपन करता येतं. तर चला माझ्या मोबाईल स्क्रीनवर चला क्रोमवर झिनोमिओ टाईप करूया. अशा प्रकारचं एक इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर या साईटवर व्हिजिट केल्यास, ओपन केल्यास इथे आपल्याला URL टाकायचं आहे. मी इथे आपलं नाव टाकणार आहे, तुम्ही सुद्धा टाका. आणि इथे स्मॉल लेटर्स सगळे वापरायचे आहे.
नंतर स्मॉल लेटरमध्येच आपलं नाव टाकायचं आहे आणि आपली ईमेल ID टाकायची आहे आणि इथे आपल्याला क्रिएट करायचं आहे. आता आपल्याला आपल्या ईमेल IDवर मेल आलेला आहे, ज्यामध्ये युजरनेम आणि पासवर्ड आहे. हा मेल आहे, मी ओपन करते आहे. इथे युजरनेम आणि पासवर्ड आलेला आहे. त्या त्या युजरनेम आणि पासवर्डनी आपल्याला आपली साईट सुरू करायची आहे. आता मी परत परत जिनोमिओवर गेली आहे आणि इथे मी युजरनेम आणि पासवर्ड टाकणार, जे मला माझ्या मेलवर आलेलं आहे, आणि हे ओपन करून घेईल. अशा पद्धतीने ते ओपन झाल्यानंतर दिसणार आहे. आता मला इथे आपण कॅलेंडर सेट करू शकतो, सगळं करू शकतो. आता मला माझा पासवर्ड चेंज करून घ्यायचा आहे स्वतःच्या इच्छेने, तर मी वरती AIAUवर क्लिक करेल, त्यानंतर प्रिफरन्सवर क्लिक करेल, प्रिफरन्समध्ये चेंज पासवर्डमध्ये क्लिक करेल आणि चेंज पासवर्डमधून मी माझ्या इच्छेने मला जो ठेवायचा असेल तो पासवर्ड मी चेंज करून घेईल. आता इथे आपण आलेलो आहो. आता मला कोर्स कॅटेगरी ठरवायची आहे, त्यामुळे मी साईट ॲडमिनिस्ट्रेशनवर जाईल. 3 लाईन्सवरती दिसत आहे, तिथे क्लिक केल्यानंतर आपण साईट ॲडमिनिस्ट्रेशनवर जातो. त्याच्यानंतर मोरमध्ये जाऊन कोर्सेसवर जाईल, त्यानंतर मॅनेज कॅटेगरीज अँड कोर्सेसवर जाईल आणि इथे आपल्याला कॅटेगरी टाकायची आहे. आपल्या कोर्सची जे कॅटेगरी आहे ते टाकायची आहे. जसं मी इथे BA second year असं टाकेल, त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या इच्छेने आपल्या कोर्सला एक कॅटेगरी देऊन टाकू शकता. इथे आपल्याला कोर्स कॅटेगरी टाकायची आहे. इथे आपण आपलं प्रोफाईलसुद्धा ॲड करू शकतो, आपलं नाव, आपल्या कॉलेजचं नाव ते सुद्धा मी इथे ॲड केलेलं आहे. आपण ते कशा पद्धतीने करायचं ते सुद्धा मी सांगेल. जर आपल्याला इथे कॅटेगरीज नवीन ॲड करायचे असेल तर आपण इथे न्यू कॅटेगरी म्हणून ॲड करू शकतो. जर आपल्याला विविध कोर्सेस एकाच कॅटेगरीमध्ये ॲड करायचे असेल तर ते सुद्धा आपल्याला इथे करता येते. त्याप्रमाणे आपण इथे सर्व सेटिंग करूया. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. समोरसुद्धा मूडल्समध्ये अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहे. आज आपण फक्त साईट कशी तयार करायची, साईटमध्ये आपलं लॉग इन कसं करायचं हेच शिकलो आहोत. यानंतर आपण शिकून घेऊया की मॉडेलचा वापर कशा प्रकारे करता येईल आणि त्यांना याचा विद्यार्थ्यासाठी किती उपयुक्त हा एक प्लॅटफॉर्म आहे हे सुद्धा आपण हळूहळू जाणून घेऊया. शेवटी आपल्याला इथे सेव्ह चेंज करणं विसरायचं नाही आहे. प्रत्येक गोष्ट केल्यानंतर इथे आपल्याला सेव्ह करत जावं लागणार आहे. आपल्याला जितके कोर्सेस करायचे असेल आपण तितके कोर्सेस इथे ॲड करू शकतो, कॅटेगरीज ॲड करू शकतो, कोर्सेसच्या वेगवेगळ्या कॅटेगरीज ॲड करू शकतो आणि त्या कोर्सेसमध्ये आपण विविध assignments, PPTs, YouTube videos share करू शकतो आणि ते शेअर करताना इन कोड फॉर्ममध्ये करू, ज्यामुळे तुम्हाला डेटासुद्धा कमी लागणार.
तर तुम्ही सुरुवातीला ही प्रोसेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला उद्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये जेव्हा मी समोरची प्रोसेस सांगेल तर तुम्ही माझ्यासोबतच ती प्रोसेस करून तुमचा Moodle वर एक कोर्स तुम्ही सुरू करू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे, नक्कीच करा आणि नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच बघा. Thank you.